रेल्वे अपघाताच्या रोज अनेक बातम्या आपण ऐकत असतो. त्यापैकी बरेच अपघात हे त्यांच्या स्वतःच्या चुकीमुळे झालेले असतात. कधी धावत्या लोकलमध्ये चढताना पाय घसरतो, कधी दरवाजात उभे असताना तोल जातो. लोकांना कितीही सांगितलं तरी ते ऐकत नाहीत. अतिघाई संकटात नेई असं म्हटलं जातं आणि ते खरंच आहे. अनेक प्रवासी रेल्वे प्लॅटफॉर्मवर असल्यावर ट्रेन पकडण्यासाठी धोकादायक प्रवास करण्याचा प्रयत्न करतात. अशीच एक मुंबईमधली धक्कादायक घटना व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून उघडकीस आली आहे. 33 सेकंदाचा हा व्हिडिओ हृदयाचा ठोका चुकवणारा आहे. रेल्वे सुरक्षा दलाच्या एका महिला कर्मचाऱ्याने जीवाची बाजी लावून एका महिलेला ट्रेनच्या अपघातापासून वाचवलं आहे. एका महिलेनं धावती एक्सप्रेस पकडण्याचा प्रयत्न केला असता तिचा तोल गेला. त्यानंतर ती महिला एक्सप्रेसच्या दिशेनं फरफटत गेली. त्याच दरम्यान ड्युटीवर असलेल्या रेल्वे पोलिसाने क्षणाचाही विलंब नाही लावता एक्सप्रेसच्या दिशेनं धाव घेऊन महिलेचे प्राण वाचवले. या घटनेचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. आरपीएफ जवानाने तेव्हा तत्परता दाखवत तिला वाचवलं, अन्यथा ती चाकाखाली जाण्याची शक्यता होती. ही थरारक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. महिलेला सुखरूप बाहेर काढल्यानंतर पोलीस आणि महिलेच्या मदतीला शेजारी असलेले प्रवासी तत्काळ धावून आल्याचं व्हिडिओत दिसत आहे. या महिला कर्मचाऱ्याचंही सोशल मीडियावर कौतुक होतंय. हा व्हिडिओ वेस्टर्नली या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.